मी आज तुम्हाला Nagpanchami Special लाडू पारंपरिक दाखवणार आहे. त्यासाठी बेसन घेतलेले, त्याच्या अर्धे आपण आपली कणिक जी नॉर्मल आपण नेहमी वापरतो ती घेतली, थोडेसे काजू घेतले, थोडेसे बदाम घेतले. तुम्ही आणखी वापरल्यास इच्छा असल्यास ड्रायफ्रूट वापरू शकता. त्यानंतर एका पातेल्यात पाणी घेतले आणि जे कणिक आणि बेसन होते ते दोन्ही त्यात टाकले आणि मिक्स करून घ्यायचे. आपल्याला पाणी थोडे थोडेच घालायचे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही गुठल्या राहिल्या नाही पाहिजे आणि ते पूर्ण मिक्स अगदी अशी पेस्ट झाली पाहिजे, छान अशी घट्टसर. जसे आपण भज्याला भिजवतो त्याप्रमाणेच ही पेस्ट आपल्याला करायची, पण भज्यापेक्षा किंचित अशी पातळ करायची. त्यानंतर चिमूटभर, अगदी चिमूटभरच मीठ असे त्यात टाकायचे, जास्त टाकायचे नाही आहे आपल्याला. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल, कडकडीत तेल गरम केले आणि त्यामध्ये चमच्याने हे टाकले. याला काही असं हे नाही आहे, तुम्ही असे कुठल्याही पद्धतीनं हे टाकू शकता. आणि हे सगळे टाकायचे आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला यातलं कच्चं पण असं निघलं पाहिजे, म्हणजे अशी इतपत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत, भज्यासारखे खुसखुशीत नाही. आता आपण हे झालेले आहेत तयार, हे बाहेर काढले आणि हे सगळे याचे आपण तुकडे करून घेणार आहोत थंडे झाल्यावर ते. आणि हे तुकडे करून घेतले की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझ्या रेसिपीज किंवा रांगोळ्या मी जे काय टाकते ते कसे वाटते हे जरूर सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव सांगा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये मी तुमचे नाव सांगेल व मला त्यामध्ये खूप खूप आनंद वाटेल, म्हणजे तुमचे नाव सांगण्यासाठी. आता आपण हे एका मिक्सरच्या बाउलमध्ये जे तुकडे ते टाकले आणि आपल्याला त्याचा बारीक असे रवाळ हे मिक्सरमधून काढून घ्यायचे. बघा मी तुम्हाला दाखवते, असे रवाळ असे ते काढून घ्यायचे आणि आपल्याला संपूर्ण हे आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेले. आता आपण हे बघा, हे जवळून दाखवते, असे झालेले आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला परत हे त्याच पॅनमध्ये ज्यामध्ये आपण हे तळले होते त्याच्यातच आपल्याला हे टाकायचे. त्याआधी आपण एका पातेल्यामध्ये ज्या बाउलने आपण बेसन घेतले होते त्याच बाउलने आपण डबलने आपल्याला साखर घ्यायची आणि त्याचा पाक करायला ठेवायचा. पाक आपल्याला घट्ट करायचा आहे 2 तारी. नंतर पॅनमध्ये तूप, आपलं साजूक तूप घेतले आणि पूर्ण पॅनला तूप लावून घ्यायचे आणि ते जे मिश्रण आहे केलेले आपण बारीक मिक्सरमधले ते यामध्ये टाकायचे आणि छान असे भाजून घ्यायचे. अगदी म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आपल्याला. छान असा त्याला कलर आला पाहिजे, असं लालसर अशी इतपत असे भाजले पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा आपण नॉर्मल बेसनाचे लाडू करतो, भाजतो, तसंच हे आपल्याला भाजून घ्यायचे. आता आपण एका ताटात काढले. आता एक गरमच आहे आणि आपण जो पाक केलेला आहे तो आपल्याला थोडा गरम असतानाच थोडा थोडा यामध्ये घालायचा, एकदम घालायचा नाही, कारण मग त्याच्या आपल्याला अशा त्याच्या साखरेचे एकदम अशा त्याचे गोळे तयार होतील साखरेचेच. त्याच्यामुळे थोडा थोडा घालून पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम असतानाच अगदी पूर्ण थोडा थोडाच घालायचा आहे त्याला.
म्हणजे आणि त्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही फूड कलरही घालू शकता, कुठले तुम्हाला जो आवडत असल्यास तो कलरही घालू शकता. आता वरून यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्हाला आवडत असलेले कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. आणि यामध्ये कलरसाठी म्हणून मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे ऑरेंज. तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुम्हाला आवडत असल्यास पिवळा, ग्रीन, कुठलाही तुम्हाला ज्या कलरचा करायचा आहे त्या कलरचा. आणि हे लाडू पारंपरिक आहे. खेडोपाडी शक्यतो हे असे कोणी पुऱ्या लाटून करतात, कोणी पोळी भाजून, पण शक्यतो पुऱ्या लाटून करतात. पण मी थोडं वेगळं करायचं म्हणून यामध्ये मी फक्त भज्यासारखं म्हणून केलं. आता हे पहा, हे सगळं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपल्याला चमच्याने असं थोडंसं थंड करायचं आहे, कारण हाताला याचे चटके लागू शकतात, म्हणून आपण हे असं किंचित, जास्त थंड नाही, कारण मग नंतर लाडू हे करता येत नाही. आता बघा, मी जो फूड कलर टाकलेला आहे तोही एकदा मिक्स करून घ्यायचा आपल्याला. आणि याचे आपल्याला गरम गरम असतानाच पूर्ण लाडू बांधायचे आहेत, कारण कसं थंड झाल्यावर ते त्याचे लाडू आपल्याला व्यवस्थित बांधता येत नाहीत, हाताला थोडेसे चटके लागतात. पण थोडंसं तुम्ही तुपाचा किंवा कशाचा हात घ्यायचा आणि गरम असतानाच तुम्ही लाडू बांधून घ्यायचे. तुमच्याकडे साचा असेल, साच्यानेही तुम्ही बांधू शकता, पण हाताने गोल बांधले तरी लवकर लवकर होऊन जातात ते बांधणं. फक्त थोडंसं आपल्याला स्पीड याचा जास्त ठेवावा लागतो. आता तुम्हाला ही कशी वाटते recipe हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा व आजचे लाडू तुम्हाला कसे वाटावं, तुमच्या इकडे पारंपरिक कोण लाडू किंवा आणखी काय करतात nagpanchamiला हे मला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व आजच्या रेसिपीबद्दल तुमचे काय मत आहे ते मला अवश्य सांगा, अवश्य सांगा.